आज धरणे आंदोलन होतं, काय काय केलं?
शिवद्रोही प्रशांत कोरटकर याला अटक करण्यासाठी करावी यासाठी आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं आज भव्य धव्य धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर आम्ही जालना जिल्ह्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये राज्यामध्ये जसं आपण कोल्हापूर, नागपूर या तिन्ही ठिकाणी राज्यामध्ये 3 जिल्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अद्यापही त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक झाली नाही, म्हणून आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आणि आज त्याने उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता. त्या जामीन अर्जावर सोमवारी न्यायालय सुनावणी घेणार आहे. तोपर्यंत या गंभीर आरोप जो गुन्हा त्या ठिकाणी त्याच्यावर दाखल झालेला आहे त्या आरोपीला अटक करावी अशी मागणी आम्ही करत आहोत. त्यांनी जर अटक केली नाही तर येणाऱ्या 24 ते 25 तारखेला आम्ही राज्यभर चक्काजाम आंदोलन करू.
शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर कोल्हापूर, नागपूरनंतर जालन्यामध्ये 1 मार्च रोजी गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर अपेक्षित असं होतं की राज्य सरकारनं आणि पोलीस खात्याने त्याला तातडीने अटक केली पाहिजे, कारण त्याने राजमाता जिजाऊ, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल विष ओकून स्वतःची जात त्यांनी दाखवून दिली होती. परंतु दुर्दैवानं त्याला अटक झाली नाही. कोल्हापूर न्यायालयामध्ये जाण्यासाठी त्याला वेळ दिला, त्या न्यायालयाने त्याचं प्रोटेक्शन आता नाकारलेलं आहे, त्याचा जामीन रद्द केला आहे. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी जामिनासाठी अर्जाची त्याची सुनावणी होती. जालना जिल्ह्याच्या वतीने जो काही गुन्हा दाखल केला होता, अशोक पडोळे आमची याचिका करते म्हणून त्यांच्या वकिलासह त्या ठिकाणी हजर होते. तर त्या ठिकाणी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाने त्याला कसल्याही पद्धतीनं प्रोटेक्शन द्यायचं नाकारलं, जामीन नाकारला, संरक्षण नाकारलं. त्यामुळं आता त्याला पोलीस कधीही अटक करू शकतात आणि जो आरोपी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतो, ॲफिडेविट करतो, शपथेवर त्या ठिकाणी प्रमाणित करतो, त्याची याचिका सुनावणी होते आणि तो पोलिसाला सापडत नाही, हे अतिशय आश्चर्यकारक आहे. नव्हे, राज्याचे गृहमंत्री त्याला संरक्षण देत आहेत असा आमचा आरोप आहे. म्हणून आता परत एकदा राज्यातील शिवप्रेमीच्या वतीने आमची विनंती आहे की त्याला आता कसलंही पोलीस प्रोटेक्शन राहिलेलं नाही, न्यायालयीन प्रोटेक्शन राहिलेलं नाही. उच्च न्यायालयाने त्याला संरक्षण नाकारलंय म्हणून त्याला तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्यासाठी धरणं होतं. धरणं दोन विषयासाठी होतं. एकतर प्रशांत कोरटकर याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि राज्य सरकार विशेषतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्याला जी ममत्व भावाची वागणूक देतात त्याविरुद्ध रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज धरणं केलं. आणि जर त्याला 2 दिवसामध्ये अटक झाली नाही तर संपूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणावर मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन केलं जाईल आणि देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी जाब विचारला जाईल.